नमस्कार मंडळी, मी निलिमा भास्करराव पंजे, वर्धमान शिक्षण संस्थेतील सौ कांताबेन रतिलाल शाह प्राथमिक शाळेत मी आणि माझ्या सख्या उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहोत. आम्ही सादर करीत आहोत एक शॉर्ट फिल्म, ती सध्या काय करते, ती सध्या काय करते. कैसा ये खतरे का प्रहर है, आज हवाओं में भी जहर है. बंद है खिड़की, बंद है द्वारे, बैठे हैं सब डर के मारे. क्या होगा इन बेचारों का, क्या होगा इन लाचारों का, इनका सब कुछ खो सकता है, इन पे हमला हो सकता है. कोई रक्षक नजर न आता, सोया है आकाश में दाता. ये क्या हाल हुआ अपने संसार का, निकल रहा है आज जनाजा यार का. मला गाणी खूप आवडतात, कारण माणसाच्या प्रत्येक भावभावनांचं प्रतीक आणि यथार्थ चित्रण त्या गाण्यांमध्ये केलेलं असतं. आता हेच गाणं बघा ना, कवी प्रदीप यांचं हे गाणं आम्ही लहानपणी गुणगुणायचो, पण ते आजच्या परिस्थितीला किती फिट बसतंय. पण आम्ही भारतीय माणसं या परिस्थितीला डगमगणार नाही, घाबरणार नाही, कारण आमच्यात प्रचंड सहनशीलता आहे, जिद्द आहे आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्याची ताकदही आहे. आता लॉकडाऊनमुळे आपण सध्या घरात आहोत, पण आठवत आहेत का ते दिवस जेव्हा खूप धावपळ होती, खूप आपण ड्युटीवर जायचो आणि आपला संपूर्ण दिवस कसा जायचा, आठवतात ना? आज घरात बसून चला आपण त्या आठवणींमध्ये जाऊया.
काय ग?
झाली की बाळा तयारी तुझी?
नाही, मी रेडी होतोय.
चल पटकन, बस येईल, आवर पटकन.
हा, आलो मी.
चल, आलं का?
हा, आलो आलो. दूध नाही आणलं आई?
हा, हे घे. पटकन आवर. उशीर होतो मला शाळेला.
आई, मला आता ना प्रोजेक्टची माहिती पाहिजे.
नाही, आता मला अजिबात वेळ नाही.
का बर?
मला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा मी तुला सांगेन.
तू दररोज अशीच करते. मी दररोज तुला बोलते, तू मला काहीच करून देत नाही.
नाही, करून देईल ना नक्की. चल.
नक्की ना?
हो, आता मला वेळ नाही ना अजिबातच. चल, टिफिन घे.
हा.
झालं का दूध पिऊन?
हो.
सकाळी सकाळी मला उशीर होतो आणि वेळ नसताना माझा वेळ घालवतो अगदी. सगळ्या टिफिन खायचा आहे.
हो.
ओके, चल पटकन, उशीर होतोय. बॅग घे, चल, मलाही लेट होतोय.
चल आई.
मम्मा, माझ्या रायटिंगला हेल्प करते का?
एक काम कर, मी आता कामात आहे ना, तू तुझी रायटिंग करून घे आणि झाली की मला दाखव.
ती रायटिंग केली तर मला एक प्रॉमिस कर की माझ्यासोबत तू टिकटॉक बनवशील.
काय? हो, चल.
मम्मा, झाली रायटिंग.
झाली का तुझी रायटिंग? बघू बरं मला. छान केली. जा आता ठेवून दे.
टिकटॉकचे व्हिडिओ.
आता मला उशीर झाला ना बेटा, मी नंतर करून देईल हं? आपण
का बरं मग असंच करतो.
संडेला बनवू ना बाळा.
आताच आपण वैशू आणि स्वाती या माझ्या दोन सख्यांच्या घरात फ्लॅशबॅकने जाऊन आलो. त्यांना बघितलं की मला एकच उपमा आठवते, ती म्हणजे सुपर वुमन. आजची आधुनिक स्त्री ही नोकरी करता करताच कौटुंबिक, सामाजिक या सर्व जबाबदाऱ्या सांभाळत असते आणि या सांभाळताना तिची अक्षरशः तारेवरची कसरत चालू असते. पण हे सगळं करताना ती स्वतःसाठी वेळ देऊ शकते का? मुळीच नाही. का? तिलाही असतं ना मन, तिलाही असतात काही छंद, तिच्यामध्येही असतात काही कला, पण त्या जोपासायला तिच्याकडे वेळ असतो का? नाही. पण या लॉकडाऊनच्या काळामध्ये ती सध्या घरीच आहे. मग बघूया चला ती सध्या काय करते.
Body is made from trillions of cells that work together. आई, वास खूप सुंदर येतोय.
काय रे बेटा?
आज तू काय स्पेशल बनवलंय?
अरे, बऱ्याच वेळेस मी म्हणते की माझी स्कूल असते, तू बऱ्याच वेळेस मला म्हणतो की छान छान डिश बनव, परंतु मला वेळच नसतो. मग मी आज ठरवलंय की आता सध्या मी घरीच असते ना, तुझ्यासाठी छान छान नवीन नवीन रेसिपी बनवायच्या. बघ, मी आज तुझ्यासाठी काय बनवलंय. पनीर बटर मसाला.
वास खूप सुंदर येतोय आई.
आणि छान गोड वेगवेगळ्या शेपमध्ये पुरी. हात लावायचा नाही.
खाऊ?
हँडवॉश केलं?
नाही, विसरून गेलो मी.
चल पटकन हँडवॉश कर. 20 सेकंद हँडवॉश केलं पाहिजे. आता आपण नेहमी टीव्हीवर न्यूज ऐकतो की नाही? त्या पद्धतीत हँडवॉश आपला स्वच्छ झाला पाहिजे. पुसून मगच खायला सुरुवात करायची. तो बघ, तिथं रुमाल आहे.
आता मी खाऊ का?
हो, हे घे. बघ, खाऊन सांग बरं कसे छान आल्या की नाही.
खूप भारी आले आहे.
हो ना? मग
उद्या तू काय करणार आहे मेनू?
उद्या काय करू बरे?
पावभाजी.
बर ठीक आहे, मी उद्या पावभाजी बनवणार, कारण सध्या मी घरीच असते.
शगुन, ए शगुन, चल बेटा, तुला टिकटॉकचे व्हिडिओ बनवायच्या होत्या ना? हम्म? हम्म? तुला टिकटॉकचे व्हिडिओ बनवायचे ना? चल आपण बनवू.
ये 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 ये.
चल, हे बघ, कोणती बनवायची बघ बरं. हं? हे मोदीजीची बनवायची?
नाही मोदीजी.
चल बघ, करू का स्टार्ट? ओके.
हातों को
झाली बघ.
बात मोदी जी की हम सब ने मान ली, बस घर में ही रह के सुबह शाम की. कुछ ज्यादा तू उम्मीद मत रख कोरोना, हमें कमजोर न समझ कोरोना, मेहमान है तू कुछ वार वर्गा.
ओके,
अजून एक कॉमेडी बनव.
करू अजून एक बनवायची. हं? आता मला सुट्ट्या आहे ना बेटा, रोज आपण एक एक बनवू ना.
ओके, अजून एक.
बरं, अजून एक बनवू का आपण? हे बघ. झाली बघ, हे बघ.
होठों पे बस तेरा नाम है, तुझे चाहना मेरा काम है. होठों पे बस.
आपण रोज बनवत जाऊ कारण सुट्ट्या आहेत.
कारण आता आपल्याला रोज सुट्ट्या आहेत.
ये ये अजून एक. दीदी त्यांना. अरे भाऊ नको ना, मम्मी रागवते ना मला. नको ना मम्मी, रागवते ना मला. ए मम्मी, आपण मारतोय.
अरे अरे अरे, काय झालं? का भांडताय तुम्ही?
ए मम्मी, हा म्हणतोय दीदी तू बाहेर खेळायला तर तुम्हाला रागवते ना.
बाळा, बाहेर काय आलंय?
कोरोना.
कोरोना कसं आहे?
डेंजर.
डेंजर. बाहेर नाही जायचं, इथेच खेळा बेटा एखादा खेळ.
नाही मम्मा, इथे सब बोर झाली मी.
चल,
मी खेळू का तुमच्यासोबत? हो ना बेटा, आता लॉकडाऊनमुळे मला स्कूल नाही, मग मी घरी तुमच्यासोबत खेळणार आहे. मला पण खेळायला आवडतं ना. चला खेळू चला. आपण आंधळी कोशिंबीर खेळणार आहे का? मी पकडू का आता?
हो.
आली हा, आणि अरे, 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 अरे. कुठे माझं बाळ, कुठे माझं बाळ? माझं बाळ अरे, out, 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 out. घरात राहूया, स्वतःचे संरक्षण कोरोनाला
घरात खेळूया, स्वतःच बनवूया, हरवूया. Corona go, go corona go. Go corona go, go corona go.
Sayali बेटा, सायली, जरा पेन दे ग.
बापरे मम्मी, तू काय लिहिते इतकं? माझ्या प्रोजेक्टसाठी आणलेले सगळे पेन तू संपवून टाकशील. 2 पेन संपवले, आता हा तिसरा पेन आहे तुझा. इतकं काय लिहिते तू?
अगं मी कादंबरी लिहिते.
तुला रायटिंगला वेळ आहे, सिंगिंगला वेळ आहे, पोलीस महिलांचं काउन्सिलिंग करायला तुला वेळ आहे, फक्त माझ्यासोबत गरबा खेळायला तुला वेळ नाही.
मी आता बघ, आता संपतच आली की नाही माझी कादंबरी. आता हे झालं की मी तुझ्यासोबत गरबाच खेळणार आहे, कारण सध्या मी घरीच आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव हर्षिता पाटील. गेल्या 7 वर्षापासून मी जर्मनीत आहे आणि आता इथेच स्थायिक झालेलो आहोत. तर तुम्ही आता पाहिलंच असेल मी माझ्या गार्डनमध्ये कशी म्हणजे सगळं फळबागा, भाजीपाला फुलवलेला आहे. तर या लॉकडाऊन काळाचा मी अधिकाधिक सदुपयोग कसा करता येईल याचाच विचार करते. हा असा वेळ परत कधी भेटतो ना भेटतो, म्हणून शक्य तेवढा तो वेळ युटिलाइज करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. सध्या म्हणजे पूर्ण वेळ आम्ही घरात घरात, त्यामुळं असं ना की बोर होतंय, आमचा वेळ कधी गेला. आम्ही फेब्रुवारीच्या मध्यापासून सगळेजण घरात आहोत, पण असं कधी वाटलं नाही की अरे यार, कधीपासून आपण घरात आहोत, काय करावं, असे प्रश्न मला कधीच पडले नाहीत. जे मी सतत आता व्हॉट्सअपला किंवा आपले स्नेहजन, आप्तजनांना जेव्हा फोन करून विचारते, सगळ्यांचं एकच ब्रीद वाक्य, काय करावं, बोर होतंय, कंटाळा आला या लॉकडाऊनचा, कधी एकदा हे लॉकडाऊन संपतं असं त्यांना झालंय. तर मला खरंच म्हणजे विचार करावा असं वाटतो, खूप दिवसानंतर म्हणा किंवा आयुष्यात पहिल्यांदाच आपल्याला एवढी मोठी सुट्टी मिळाली आहे. रोजचा आपला हा धकाधकीचा वेळ, कधी दिवस उगवायचा आणि कधी मावळायचा आपल्यालाही कळायचं नाही. कधी दोन क्षण निवांत बसून आपल्या परिवारासोबत गप्पा मारतो, मुलांसोबत खेळ खेळतो किंवा आपल्या आवडीचे छंद जोपासतो, असं आपण कधीतरी म्हणायचो. आता ही संधी चालून आली आहे आणि या संधीचं आपल्याला सोनं करून घ्यायचंय. मी तर माझे छंद, माझ्या आवडीनिवडी सगळे जपते आणि माझा परिवार पण. माझा मुलगा नवीन नवीन जर्मन रेसिपीज ट्राय करतोय, जेणेकरून पुढे परत अशी कधी वेळ आली, देव न करो, पण स्वतः स्वतः स्वावलंबी झालेलं बरं. उच्च शिक्षणासाठी बाहेर पडला तर तो त्याचं त्याचं बनवून घेऊ शकतो आणि परदेशात कुणी आयतं खायला देईल हे तर विसरूनच जा. जे बनवाल स्वतः बनवा आणि स्वतः खा, हेच आहे. तर तो आता 16 वर्षाचा आहे. बऱ्यापैकी सगळ्यांना म्हणजे घरात मला, त्याच्या वडिलांना मदत करतो, त्याचेही तो छंद जोपासतोय, त्याचं होम स्कूलिंग सुरू आहे, ते त्यात तेवढा वेळ काढला तर बाकीचा वेळ तो छानपैकी युटिलाइज करतोय. त्याचे छंद, त्याच्या आवडीनिवडी, नवीन नवीन रेसिपीज करणे. तसंच आम्ही तिघं मिळून संध्याकाळी उनो किंवा कॅरम खेळणं हे असं विविध गोष्टी करत असतो. तर मला हेच जाणून घ्यायचं, आम्ही तर आमचे छंद, आवडीनिवडी सगळे मनापासून एन्जॉय करतोय, पण तुम्ही काय करताय? नक्कीच तुम्ही तुमचा वेळ अतिशय योग्य पद्धतीनेच युटिलाइज करत असाल याची मला खात्री आहे आणि हे मला कमेंट्समध्ये जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तसं सध्या म्हणजे सगळी स्त्रीवर्ग हा जोमाने कामात लागलेला आहे सगळे घरात, त्यामुळे जास्तीत जास्त जबाबदारी त्यांच्यावर सध्या पडलेली आहे. दिवसभर स्वयंपाकघरात न राहता त्यांना थोडीफार मदत करा, जेणेकरून त्यांनाही थोडा वेळ मिळेल, त्यांना त्यांचे छंद जोपासता येतील, आवडीनिवडी आणि क्वालिटी टाईम तुमच्या परिवाराबरोबर स्पेंड करता येईल. बस एवढंच सांगू इच्छिते. खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा, स्वस्थ राहा आणि मुख्य म्हणजे घरात राहा. Stay home, stay safe. Happy quarantine time.
माझ्या सख्या सध्या काय करतायत हे आता आपण पाहिलं. लॉकडाऊनमुळे आपण काय प्रॉब्लेम फेस करतोय हे तुम्ही सर्वजण दैनंदिन अनुभवतच असाल. पण निसर्गात काही चांगल्या गोष्टीही त्यामुळे घडलेल्या आहेत. ओझोन वायूचा थर वाढलेला आहे. दिल्ली, मुंबई, पुणे यासारख्या कॉस्मोपॉलिटन सिटीजमध्ये प्रदूषणाची पातळी अचानक कमी झालेली आहे. त्यासोबतच ऑक्सिजनची पातळी वाढलेली आहे. नद्या खळखळून वाहू लागल्या आहेत, जणू काही त्यांनी पण मोकळा श्वास घेतलेला आहे, कारण त्यांचंही प्रदूषण कमी झालेलं आहे. परदेशी पक्षी जे स्थलांतर करून दरवर्षी भारतात येतात त्यांनीही आपला मुक्काम थोडासा लांबवलेला आहे. कदाचित येथील वातावरण त्यांनाही भावलं असेल. औद्योगिकरणामुळे आपण निसर्गाची जी हानी केली होती ती निसर्गाने स्वतःच आता भरून काढली आहे, असं नाही वाटत तुम्हाला? आता आपणही स्वतःमध्ये काही बदल करायला हवेत. आपली will power वाढवायला हवी आहे, आपलं रोगप्रतिकारक क्षमता वाढवायला हवी आहे. भारतीय संस्कृती, योगा, आयुर्वेद यांचा दैनंदिन वापर आपल्या रोजच्या जीवनामध्ये व्हायला हवाय, तरच हम होंगे कामयाब एक दिन. आम्ही कोणी व्यावसायिक कलाकार नाही आहोत. आम्ही घरात बसूनच हा व्हिडिओ शूट केलेला आहे. करोना, करोना आणि करोना, 24 तास फक्त करोनाच्या बातम्या, यातून काही वेगळं आणि पॉझिटिव्ह करण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.